महाराष्ट्र राज्याचे कृतिशील व कर्तव्यदक्ष कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी congress पार्टी व मित्रपक्ष, बीड जिल्हा.
डायरेक्ट दर्शन दिलं गेलं, काय म्हणाल यावर?
मला राज्य सरकारचा तीव्र संताप होतोय. राज्य सरकारवर या जरांगे नावाच्या बाटकाचा एवढा लाड आणि एवढा हट्ट का पुरवतं हे राज्य सरकार? आम्ही सुद्धा पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी आम्ही सुद्धा पंढरपूरला गेलोत. आम्ही रांगेत लागून आम्ही दर्शन घेतलं. आम्ही त्याचं फोटो सेशन सुद्धा केलं नाही आणि किंवा आम्ही मीडियाला सुद्धा सांगितलं नाही. आपण सामान्याचे लेकरं आहोत, आम्ही गोरगरीब कष्टकऱ्यांचे लेकरं आहोत आणि गोरगरिबांसाठीच आम्ही हे उपोषणाच्या मार्फत आंदोलन सुरू केलं आहे. परंतु आम्हाला आज ओबीसी समाज डोक्यावर घेत आहे म्हणून कुठंतरी आम्ही कुठंतरी अति VIPपणा दाखवणे हे अत्यंत चुकीचं आहे. जरांगेंनी ह्या गोष्टीचं भान बाळगलं पाहिजे. कुठंतरी तिथं जाणारा वारकरी संप्रदाय जो हजारो वर्षापासून, शेकडो वर्षापासून पांडुरंगांच्या चरणी लीन होतो, त्यांना त्यांच्या दर्शनात कुठंतरी आपण व्यत्यय आणतो. आणि जरांगे काय मुख्यमंत्री नाही किंवा जरांगे काय इथं एखादा महत्त्वाच्या पदावर नाही की जरांगेंना कुठंतरी लगेच VIP दर्शन वगैरे देणं, की राज्य सरकारने हे चुकीचा पायंडा पाडणं मला वाटतं बंद केला पाहिजे.
आबा, खरं तर काल हाके साहेबांनी जी टीका केली त्यावर जरांगेंना जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणले आम्ही त्यांना विरोधक मानत नाही आणि ते प्रत्येक वेळेस तुमच्यावर बोलायला टाळतात, फक्त त्यांच्या टार्गेटवर छगन भुजबळ हे करत असतात. तुमच्यावर का बोलणं टाळत असेल ते तुम्हाला काय वाटतं?
जरा कसं असतं, भुजबळ साहेबावर बोलणं सोपं असतं, आमच्यावर बोलायला का आम्ही जशास तसं उत्तर देऊ शकतो म्हणून ते आम्हाला बोलण्यापासून टाळतात. भुजबळ साहेब हे देशाचे ओबीसीचे सर्वोच्च नेते आहेत आणि वयाने खूप मोठे आहेत. भुजबळ साहेब अशा बाटकावर काय बोलणार आहेत? भुजबळ साहेब अशा चुकीच्या गलीच्या भाषेत, भुजबळ साहेब सुसंस्कृत आहेत आणि सुशिक्षित आहेत. भुजबळ साहेब इंजिनियर असणारे आणि ह्या पाचवी नापास असणाऱ्या माणसावर भुजबळ साहेबांनी काय बोलावं? त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत ना. त्याला जर उत्तर द्यायचं नसेल तर नाही देऊ द्या, पण त्यासाठी भुजबळ साहेबांच्या वतीनं मी असेल, प्राध्यापक लक्ष्मण हाके असेल, इथून पुढे आम्ही बोलणार आहोत.
सदाभाऊ खोत म्हणाले जरांगेंना तुमचा मोर्चा जे आहे, जरांगे मोर्चा त्यांचा मोर्चा बारामतीकडे वळवला पाहिजे. आता कुठेतरी मागणी मान्य होत नाही.
सदाभाऊ खोतांच्या आणि बारामतीच्या राजकारणात आम्ही पडणार नाही आहोत, कारण आमचं महत्त्वाचं आहे की आमचं 27% असणारं आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे आणि आमच्यामध्ये जी 54 लाख 57 लाखा बोगस नोंदीमार्फत जी घुसखोरी झाली ही तात्काळ रद्द होऊन जे प्रमाणपत्र रद्द झाले पाहिजे आणि आमची येणाऱ्या काळात जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. कारण आज इतका आमच्यावर आरोप केला जातो. आता 2 दिवसापूर्वी आदरणीय पंकजाताई मुंडे यांना सभागृहामध्ये मराठा आमदारांनी मतदान केलं म्हणून जरांगे कुठेतरी मराठा आमदारावर एक धाक दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कुठेतरी सांगतोय की मराठा आमदारांनी मतदान केलं म्हणून पंकजाताई निवडून आल्या आणि पंकजाताईने जर येणाऱ्या काळात काही वेगळं बोललं तर मराठा आमदारांना पाडू. अरे बाबा, मराठा आमदार मोठेपणाने तू सांगतो की मराठा आमदारावर असं करू तसं करू, पण मराठा आमदार आमच्या 60% असणाऱ्या ओबीसीच्या जीवावरच निवडून आलेले आहेत, ते सुद्धा आमचेच आहेत ना. जर या राज्यामध्ये जातीचंच राजकारण जर तुझ्यासारखं करत गेलो तर येणाऱ्या काळात अत्यंत हे राज्य फुले शाहू आंबेडकरांचं म्हणून म्हणता येणार नाही आपल्याला.